Mike mike mike, चलो चला. Sound and everything is okay, सगळं बरोबर आहे का? मला पहिल्यांदा क्लिअर करा. ओके, लगेच आपण इकोचं घेऊ आणि थोड्या वेळानंतर आपण पॉलिटी आणि करंटचं घेऊ. चला, पेपर त्याला काय म्हणतात की जे आपले क्लासचे कार्यकर्ते आहे, ॲज it is. माझं म्हणणं काय होतं, इकॉनॉमीचे 15 प्रश्न असतात, परंतु 15 पैकी आपल्या पोरांचे 18-19 बरोबर येतात बरं का. कळलं का इथपर्यंत? किती? 18-19 बरोबर. 18-19 का बरं? हे असे प्रश्न आहे ना, हे जॉग्राफीचे असतात, कळलं का? पण तरी पण आपल्या ते संदर्भातून असतात बघा इथपर्यंत. हे बघा युट्यूबमधनं, आणि मी तेच सोर्स दाखवून राहिलो आपल्यातले आलेले जे पब्लिक डोमेनवर उपलब्ध आहे. ज्या पोरांनी इको पॉलिटीच्या बॅच केलेल्या आहे त्यांनी निश्चिंत राहा, 30 पैकी 28 वरच येणार. कळलं? चला, तुम्ही म्हणाल सर कसं काय, काय नाही, खरे जे आहे ते आहे. आणि पेपरचा दुसरा दिवस जसा तुमचा पेपर असतो ना, तसा तो एज्युकेटरचा पण पेपर असतो. सगळ्यांनी सांगायला पाहिजे कुठून आले कुठून नाही आले तर. ठीक आहे, चला डन, एव्हरीथिंग is fine. चला सुरू करू. याचा आन्सर किती? 25. नेक्स्ट प्रश्न बघा, नेक्स्ट क्वेश्चन, राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियान. जेव्हा ॲग्रिकल्चर आपण शिकतो तेव्हा तुम्हाला मी नेहमी म्हणतो की 2014च्या आधी फक्त दोनच प्रश्न विचारायला होते आयोगाकडे. त्यातला एक होता नॅशनल फूड सिक्युरिटी मिशन आणि दुसरा होता राष्ट्रीय कृषी विकास योजना. आणि दोघांची सुरुवात कितव्या पंचवार्षिक योजनेमध्ये? 11व्या पंचवार्षिक योजनेमध्ये. रेड पेन घेतो, 11व्या पंचवार्षिक योजनेमध्ये. चला कळलं इथपर्यंत? आठवा बॅचचं लेक्चर मी म्हटलं होतं 14च्या आधी दोनच योजना होत्या फक्त, आणि त्या दोनच वर आयोग विचारायचा. त्यातली ही एक योजना कितवी? 11वी पंचवार्षिक योजना. चला, खालीलपैकी योग्य विधाने ओळखा. लांब दिला कार्यक्रम, बरोबर नाही का? राष्ट्रीय उत्पन्न, उत्पादन, रोजगार पातळी यावरील प्रतिकूल परिणाम टाळण्यासाठी सरकार ज्या धोरणानुसार, ओके, इथपर्यंत काहीच कामाचं नव्हतं. कामाचं होतं खर्च विषयक आणि महसूल विषयक कार्यक्रमाची आखणी अंमलबजावणी करते, त्याला चलन विषयक नाही, त्याला राजकोषीय म्हणतात. जेव्हा बजेट शिकवतो तेव्हा ही डायग्राम तुम्हाला माहित असेल, तुम्हाला पहिल्यांदा क्लिअर करतो मौद्रिक म्हणजे काय आणि राजकोषीय म्हणजे काय, त्यामुळे अ रॉंग. ठीक आहे. दुसरं विधान हे फक्त आपल्यामधनं आहे, फक्त आपल्यामधनं. याचं कारण काय, 1900 आठवते 30 मध्ये अमेरिकेला मंदीमधनं या केन्सनं बाहेर काढलं, म्हणून केन्सला निओ क्लासिकल इकॉनॉमीचा जनक म्हणतात. पहिल्याच प्रकरणामध्ये आपण हे घेत असतो. पहिल्याच, जर तुम्हाला वाटत असेल ग्रुप सीचा पेपर आहे, एवढं डिटेल आलं, आयोग विचार करत नाही ग्रुप सी आहे की ग्रुप बी आहे, कळली इथपर्यंत? त्यामुळे सेकंड विधान हे करेक्ट आहे, सुरळीतपणे चालण्याच्या दृष्टीने. ओके, कारणात अधिक प्रयत्न झाले. हे दोन जागी शिकवतो आपण पहिल्या प्रकरणामध्ये, आणि दुसरं जेव्हा मी तुम्हाला इन्फ्रास्ट्रक्चर शिकवतो आणि इन्फ्रास्ट्रक्चरचं महत्व शिकवतो, केन्स काय बोलला होता, मोठे मोठे इन्फ्रास्ट्रक्चर बनवा, ते हे आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक 2 is a काय करेक्ट. हे प्रश्न आले पाहिजे बरं का संदर्भातून.
सेकंड, ओके, बरोबर जोडी ओळखा. पहिलंच जोडी बरोबर होती. मला असं वाटते की आपल्या पोरांनी इथं वेळ वाचवला, खाली पाहत बसू नका. पर्याय थोडी होता खाली युपीएससी सारखा, सरळ 4 होते ना, त्यामुळे पहिलं ओके आहे. ठीक आहे, इकडे बघा, हे संदर्भ आपल्या ॲज it is आहे, तुम्ही काळजी करू नका. चलो, खालीलपैकी कोणता पर्याय 18 पासून जे कुठून नाही, हे बघा 2018, हे बघा इथं कुठे गेलं बाबा, दिसते का? 18 पासून ॲज it is, हे बघा 18 पासून ही नोट्स आपली जनधन योजना, ही नोट्स 18 पासून, हे बघा जे बदल केले. तुम्हाला वाटत असेल की सर फक्त टॉपिक आला वरचा, आता आतमधलं टॉपिक जे कॉमन असेल ना ते मी दाखवत पण नाही. 18 मध्ये काय झालं लक्षात ठेवायचं, जे विमा संरक्षण आहे ना ते वाढवलं, 1 लाखावरून 2 लाख केलं. त्यामुळे विमा संरक्षण कमी केले येणार नाही, विमा संरक्षण अपरिवर्तित केले ते येणार नाही, विमा संरक्षण वाढवले, विमा संरक्षण वाढवले आणि सोबत अटी कोणत्याही जोडल्या नाही. त्यामुळे पर्याय क्रमांक 3 याचा आन्सर आहे. एकमेव सोर्स आहे बरं का आपला, म्हणून म्हणतो माझे युट्यूब बॅचवाल्या पोरांनी बिंदास राहा, ह्या सगळ्या नोट्स त्यातल्याच आहे. हे बघा 1 लाख ओके, विमावरून किती केलं 2 लाख रुपये, दिसते का? हे करतो याला हे तुम्ही म्हणाल सर की टॉपिक आला पण खालचं सेम नाही आलं, हा येणार तर आपल्यामधनं कुठून येत नाही. हे बघा 1 लाखावरून 2 लाख केलं, त्यामुळे पर्याय क्रमांक किती 3 is a correct. आणि हे तुम्हाला बोललो होतो की जे टॉपिक खूप जास्त चर्चेमध्ये आहे त्यावर येणारा प्रश्न खूप डीपमध्ये येतो. पुढे 1991 मध्ये नरसिंहन समितीची स्थापना, वित्तीय विषयक सुधार, financial sector reform, okay okay, वित्तीय सुधार ॲज it is Narasimhan समिती, ओके, अख्ख्या गावाला माहित आहे, हे काही सगळ्यातून आलेले आहे, आपल्याकडूनच नाही आलं हा. त्यानंतर मे 2016 मध्ये FRBM चा आढावा घेण्यासाठी कोणती समिती? NK Singh समिती. कळलं का इथपर्यंत? FRBM चा संबंध हा इतर तिघा लोकांसोबत तसाही येत नाही, तसाही येत नाही, त्यामुळे NK Singh, okay, May 2016, okay, May 2016 NK Singh committee. म्हणून म्हटलं तर LPG बरोबर करून जा, त्यातले थोडे दोन्ही प्रश्न आहे. त्यानंतर प्रहार बॅच आपली सुरू होत आहे, ॲडव्हर्टाईज करत आहो मी, कळलं का? 2.0 लवकरच. जे प्रहारचे मुलं आहे ग्रुप बी ला आणि ग्रुप याला सरासरी पोरांचा स्कोर 58च्या वर आहे आपल्या, आणि 10 पोरं असे ज्यांचे स्कोर 65च्या वर आहे. मी ग्रुप बी बद्दल बोलत आहो, कळलं इथपर्यंत? चला त्यानंतर बघा नीती आयोगाची स्थापना 1 जानेवारी 2015. हा प्रश्न जर तू चुकवला असेल ना तर हे बॅच जॉईन कर बरं का लवकर. हा क्वेश्चन जर चुकला असेल ना तर ही बॅच जॉईन करण्याची सक्त गरज आहे, आणि 1 वर्षानंतर परीक्षा देते पण महत्वाचं आहे. चला त्यानंतर दारिद्र्य रेषेच्या व्याख्येचे स्पष्टीकरण कोणत्या समितीने केले? सरळ सांगितलं होतं फक्त नियोजन आयोगाच्या समित्या करा, त्यावरच आयोग प्रश्न विचारेल, बाकीकडे विचारत नाही. ओके, तेंडुलकर आणि रंगराजन, अ आणि ब, पर्याय क्रमांक किती? 2 त्याचं उत्तर आहे. ठीक आहे, चला काही प्रश्न वगैरे नाही आहे ना? चलो सेकंड बघा, चुकीची विधाने ओळखा म्हणते, चुकीची विधाने. ठीक आहे, हे सगळं ॲज it is आहे, तुम्ही काळजी करू नका. ऐका ना, फक्त हे टायटल सारखे नाही बरं का, हे आतमधलं पण हे आहे मिश्र, कळलं इथपर्यंत? मिश्र अर्थव्यवस्था कशाला म्हणतात, कळलं? हे बघा 17 उद्योग, तुम्हाला सांगतो 17चा संदर्भ पुढे येणार आहे बघा. आयोगाने बघा इथं 17 उद्योग विचारले आहे. तुम्हाला म्हटलं तर आयोग पर्याय चुकवताना पण व्यवस्थितपणे चुकवतो, तो काय टेस्ट सिरीज सारखा करत नाही आपल्या, कळलं का इथपर्यंत? 19च्या धोरणानुसार 17 नाही लक्षात ठेवायचं, 3 उद्योग होते, त्यामुळे क उडा विधान असंही उडालं, असंही उडालं, अ आणि ब पर्याय क्रमांक 2 याचं उत्तर आहे. यस, मिश्र अर्थव्यवस्था. आणि 48 पेक्षा 56 मध्ये सरकारी क्षेत्राचं प्रमाण काय केलं, वाढवलं, अधिक महत्व दिलं. हे आपल्या बॅचच्या लहान लहान पोरांना पण सॉल्व्ह होते हा प्रश्न. ठीक आहे, चला पुढे. राष्ट्रीय लोकसंख्या धोरण 2000च्या उद्दिष्टामध्ये ओके स्थूल प्रजनन दर कमी करणे बरोबर आहे, 45 पर्यंत लोकसंख्या स्थिर करणे, यांचा आन्सर त्याला काय म्हणतात की अ आणि ब पर्याय क्रमांक 1 याचं उत्तर येईल. ठीक आहे, खालचे 2 येत नाही, 100% ड येणार नाही, त्यामुळे ड येणार नाही, ड येणार नाही, हे असे उडून जाते. बहुतेक 3 नंबरवर पोरं कन्फ्यूज झाले असेल, परंतु 3 नंबरचं उत्तर येत नाही. चला, आताच मी तुम्हाला 2 मिनिटं आधी टेलिग्रामवर टाकलं होतं. कन्सेप्ट काय सांगतो क्लासचा, क्लास 8वा बजेटचं लेक्चर, की कर्ज कधीही शून्य केल्या जात नाही, कर्ज सरकारची प्राप्ती आहे आणि कर्ज हे विकासाचं साधन आहे. मग तुम्ही म्हणाल सर व्याज, हा कर्जाशिवाय विकास होत नाही, त्यामुळे कधीही शून्य करण्यात येत नाही. हा कन्सेप्ट भिडवायचा होता इथं, त्यामुळे अ गेलं, अ गेलं, अ गेलं, पर्याय क्रमांक ब आणि क. कन्सेप्ट जर बरोबर बसल्या ना तर फॅक्ट्स पण बरोबर त्यात होते बरं का. त्यामुळे याचं ॲज it is आपल्या कन्सेप्ट मधला प्रश्न आहे. या प्रश्नाचं श्रेय मी 100% घेतो बरं का. याचं कारण तेवढं घुसूनच आपण शिकवतो, म्हणून तर 60-60 70-70 लेक्चर बॅच चालतात ना आपल्या. चलो, अन्नधान्याचे बफर स्टॉक काय म्हटलं होतं, आजही भारत अन्नधान्याचं निर्यात करत नाही. 2018 मध्ये जरी पहिलं कृषी निर्यात धोरण आलं तरी नॉन कन्व्हेन्शनल करतो, कन्व्हेन्शनल करत नाही. त्यामुळे पहिलं ब तर ओके पर्यायामध्ये शक्यच नाही. बियाणे पुरवठा हा बफरचा काय उद्देश हा नाही. आणि ड खुल्या बाजारामध्ये विक्री या सरकार करते, का बरं, जर कधी दुष्काळ वगैरे पडला तर आन्सर अ आणि ड येते. आणि मेन तर उद्देश हा पर्याय क्रमांक 1 आहे रे बाबा, त्याला कळलं का? त्यामुळे आन्सर अ आणि ड. हे ओपन मार्केट ऑपरेशन मध्ये विक्री केव्हा करते सरकार, दुष्काळ, त्यामुळे ड पर्याय हा करेक्ट आहे, किती कन्फ्युज असेल तरी. यस, आन्सर दोनच येणार. 12 जुलै 1982 हा प्रश्न चुकला असेल ना, प्रहार बॅच लावा बरं का. हा, नाबार्डची स्थापना, इकडे बघा, हे आधीच कार्यक्रम आहे सगळा. कुठे गेला बाबा नाबार्ड, हे 12 जुलै 1982, सॉरी हे बघा 12 जुलै 1982. त्यानंतर आरबीआयच्या कोणत्या कायद्यानुसार शेड्यूल आणि नॉन शेड्यूल, तीनच कायदे सांगितले होते, 34चा कायदा, 48चा कायदा, 49चा कायदा. 48चा कायदा म्हणजे आरबीआयचं राष्ट्रीयकरण, ती इथं येणार नाही, बरोबर. आणि आरबीआय ला जे शेड्यूल बँकेचा, सॉरी RBIला रेग्युलेटरिंग बँकेचा जो दर्जा दिलेला आहे तो कोणत्या? 34च्या ऍक्टनुसार. हे बघा, ओके, अनुसूचित बँका, बिगर अनुसूचित बँका, 34चा कायदा ऍज it is. ठीक आहे, चलो. त्यानंतर लोकसंख्या संक्रमणाच्या तिसऱ्या टप्प्यामध्ये, थर्ड टप्प्यामध्ये विचारलाय, मला सांगा तिसऱ्या टप्प्यामध्ये सॅच्युरेट होऊन जाते, म्हणजे मृत्यूदरात वाढ नाही, मृत्यूदर कमी होतो, त्यामुळे क उडालं. जन्मदर मृत्यूदर दोन्ही जास्त नाही, दोन्ही काय होते? कमी होते. अ उडालं, अ उडालं, पर्याय क्रमांक किती? 4. हे तिसरी अवस्था इथं दिलेली आहे. ओके, हे भारताची दिली आहे, याच्यावर पण दिली आहे. लोकसंख्या आपल्या नोट्सवर ॲज it is कार्यक्रम आहे, काळजी करू नका. प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजना, जे कुठून नाही ते आपल्यामधनं, कळलं का? धनधान्य योजना, हे बघा, हे तारीख पण, आणि तेव्हा म्हटलं होतं ॲस्पिरेशनल डिस्ट्रिक्ट जे प्रोग्राम जिल्हे आहे ना, ते एकूण 100 जिल्हे आहे, ते 200 नाही आहे. त्यामुळे इथं फक्त पर्याय क्रमांक 3 म्हणजे अ बरोबर येणार, 200 नाही 100 आहे. ॲस्पिरेशनल डिस्ट्रिक्ट प्रोग्रामवर प्रश्न येणार म्हणजे येणार बोललो होतो, पण तसा न येता ह्या प्रकारचा आला. ठीक आहे, चला सेकंड क्वेश्चन काय? दुसरी शिखर परिषद, हा करंटचा प्रश्न होता ऍक्च्युली. ओके, चला, तर या तऱ्हेनं त्याला काय म्हणतात की आपले प्रश्न हे आहे. चला, समजला का? चला, प्रश्न कोणता वेगळा आहे? प्रश्न कोणता वेगळा आहे मला सांगा पटापट पट. बघा, विषय काय माहितीये का, चुकला असेल ना तर मान्य करा चुकला, माझ्या इथं जर काही झालं असेल तर ते मला सांगा, पण ते काही हे होत नाही ते. चला ठीक आहे, इथपर्यंत. थोड्या वेळामध्ये पॉलिटीचं घेऊ, त्यानंतर मग करंटचं घेऊ. इको पॉलिटी अगेन त्याला काय म्हणतात की जे आपला कंबो कार्यक्रम आहे, कंबो बॅच, कळलं का, ज्यामध्ये इको 15 पॉलिटी 15, 30 पैकी आपले पोरं ओके 26 प्लसच घेतात. जर इथं 26 मार्क तू घेऊन राहिला तर बाकी विषयामध्ये बघ ना आता, आणि हे मागच्या 10 वर्षापासून आहे. ठीक आहे, चला चला, इझी होता ना पेपर. पेपर इझीचा अर्थ काय होतो माहितीये का? बघा, 15 पैकी 5 प्रश्न असे आहेत जे अख्ख्या गावाला सॉल्व्ह करता येते, पुढचे 5 असे आहेत थोडी रिडिंग लागते, त्याच्या पुढचे जे तुम्ही किती सॉल्व्ह करता त्यावर डिपेंड आहे. ठीक आहे, चला ओके, इंडस्ट्रीच्या, ओके काय म्हणते इंडस्ट्रीच्या काय याच्यात चुकीचं विचारलंय ना, इंडस्ट्री एक चेक करून घेऊ ना मी, थांबा माझ्याकडे आहे तर क, येस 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 येस, इंडस्ट्रीमध्ये चुकीचं विचारलाय, चूक चूक चूक, कुठे गेलं कुठे गेलं कुठे गेलं कुठे गेलं, किती नंबरचा प्रश्न आहे तो बाबा? 29 नंबरचा. ठीक आहे ठीक आहे, करेक्ट करेक्ट करेक्ट, काय करेक्ट करून घेऊ त्याला, त्याच्यात काय, हा चुकीचं विचारलेलं आहे, क चुकीचा आहे, क चा अर्थ होतो होतो पर्याय क्रमांक 3. येस, करेक्शन करून घ्या, पर्याय क्रमांक 3 3, करेक्ट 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 पर्याय मी अ आणि ब हे, आणि अजून माझ्याकडनं मग अशी पण चूक झाली होती एक, ते लोकसंख्या संक्रमणाच्या बाबतीमध्ये ते वाढ छोटासा शब्द होता, मला वाटलं ते कमी आहे का. ओके चलो, हे 3 करा बरोबर, काय हरकत नाही, तिसरं चुकीचं आहे, 17 नाही 3 आहे ते.
चला, प्रहार न्यू बॅचसाठी का? येस, चला डन. त्यानंतर त्याला काय म्हणतात की उद्या आपलं ॲडव्हर्टाईज करतो मी, ऐका असेल तर ऐका, नसेल तर सोडून द्या इथंच. ठीक आहे. उद्यापासनं राज्यसेवा पूर्वसाठी ही आरंभ बॅच आपल्या इथं सुरू होत आहे 2.0. विषय कळले इथपर्यंत. आणि 13 तारखेला म्हणजे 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 याचा अर्थ मला वाटते परवा याचं मोफत सत्र सकाळी 10:15 वाजता असेल. पुण्यामध्ये जर असाल ऑफलाईन तर येऊन काय करू शकता, हे करू शकता. ही बॅच ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही स्वरूपामध्ये असणार आहे. चला ठीक आहे इथपर्यंत. तर लगेच पॉलिटीचं थोड्या वेळामध्ये आपण घेण्याचा प्रयत्न करू आपण. ओके, चलो, thank you.